महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निलेश लंके यांनी प्रसाद गायकवाड यांच्या परिवाराला भेट दिली. यावेळी त्यांनी प्रसाद गायकवाड यांच्याबद्दल गौरव उद्गार काढले. ते म्हणाले, प्रसाद गायकवाड हे आमचे सहकारी असून ते नेहमी तळागाळातील लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा आमचा सहकारी आहे. त्यांच्यासोबत आमची ज्या ज्या वेळेस भेट होते त्या त्या वेळेस हा प्रश्न असतो की माझ्या भागातील लोकांना न्याय हा मिळालाच पाहिजे, त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. म्हणजेच सर्वसामान्यांसाठी झटणारा हा सहकारी आहे. त्यांनी कोविडच्या काळात या भागातील लोकांना आपल्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे सेवा देण्याचं काम पिंट्या गायकवाड यांनी केलं होतं. नेहमी सामाजिक बांधिलकी जपणारा हा परिवार आहे, त्यामुळे या परिवाराचा आम्हाला गर्व आहे. साहजिकच या परिवाराला सामाजिक चळवळीचा वारसा लाभलाय. यावेळी निलेश लंके यांनी पाच तारखेच्या कार्यक्रमामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले ही गोष्ट निश्चितच समाधानकारक असल्याचं सांगितलं. तसंच कुटुंबामध्ये राजकीय मतभेद असू नयेत, कुठलंही कुटुंब अखंडित एकसंघ राहिलं पाहिजे असं त्यांनी यावेळी सांगितलं.
अ, अलिबाग अ, भागामध्ये आमचा एक जीवाभावाचा सहकारी म्हणून आम्ही पिंट्या उर्फ प्रसाद गायकवाड हा नेहमी तळागाळातील लोकांच्या सुखादुःखात सहभागी होणारा आमचा एक सहकारी आहे. त्याचा निश्चित आम्हाला एक अभिमान वाटतो. ज्या ज्या वेळेस आमची भेट होत असते त्या त्यावेळेस एकच अ, प्रश्न असतो की माझ्या भागातील लोकांना हा न्याय मिळाला पाहिजे, माझ्या भागातील लोकांना त्या समस्या सुटल्या पाहिजेत. म्हणजे नेहमी सर्वसामान्यांसाठी अ, झटणारा आमचा हा अ, सहकारी आहे. तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळेस अ, देशावर अ, कोविडसारखी महामारी आली, त्या कोविडच्या महामारीमध्ये सुद्धा या भागातील लोकांना प्रत्येकाला आपल्या कुटुंबाप्रमाणे सेवा देण्याचं काम आमच्या अ, पिंट्यानी अ, त्या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळे निश्चित मला अ, त्याचा एक अभिमान वाटतो, आम्हाला गर्व वाटतो की या परिवाराबद्दल. अ, एक सामाजिक बांधिलकी असणारा हा परिवार, आमची भगिनीसुद्धा अ, एका अ, बाजूच्या गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य सदस्य असताना सुद्धा त्या भागामध्ये सुद्धा चांगलं काम आहे. महिलांचं संघटनसुद्धा अ, निश्चित चांगलं आहे. अ, या परिवाराला एक अ, सामाजिक चळवळीचा अ, एक अ, वारसा आहे आणि नेहमी सामाजिकता या परिवाराकडं असते. त्यामुळे निश्चित मला अ, एक अभिमान वाटतो की आमच्या या भागात आल्यानंतर आपल्या अ, जीवाभावाच्या सहकार्याच्या घरी गेलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते. आपण राजकीय सामाजिक कार्यक्रमामध्ये येत असताना आपला कोणीतरी एक जीवाचा कार्यकर्ता असतो, त्याच्या घरीसुद्धा गेलंच पाहिजे आणि या भावनेतून मी या ठिकाणी आलेलो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.